संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत दरवेळेला जी रामदेव निघते, त्यामध्ये वेगवेगळे विषय आपण हाताळतो. आजचा विषय आपण अपयशातून यशाकडे, म्हणजे जरी अपयश आलं तरी त्याला यशाकडे कसं जायचं, त्याबद्दलच एका व्यक्तीची कहाणी आता हे मुलं सांगणार आहे आपल्या याच्यामधनं. असा एक माणूस होता की त्या माणसाला अपयश आलं तरी पण तो शेवटी यशस्वी झाला आणि त्यांनी कसा यशस्वी झाला हे आता आपल्या पुढे सांगतील. Ready, 1, 2, 3, start.
अपयशाकडून यशाकडे जाणाऱ्या ह्या माणसाचे नाव सांगा. हा माणूस वयाच्या 21व्या वर्षी व्यवसायात अपयशी ठरला.
तोच माणूस 22व्या वर्षी निवडणूक हारला.
तोच माणूस वयाच्या 24व्या वर्षी अजून अजून व्यवसायामध्ये अपयश झाला. तोच माणूस 26व्या वर्षी त्याची पत्नी मरण पावली.
तोच माणूस वयाच्या 27व्या वर्षी त्याचं संतुलन बिघडलं. तोच माणूस वयाच्या 34व्या वर्षी पुन्हा निवडणूक हारला. तोच माणूस 45व्या वर्षी अजून निवडणूक हारला. तोच माणूस 47व्या वर्षी उपराष्ट्रपतीची निवडणूक हारला. तोच माणूस 52व्या वर्षी निवडणूक जिंकला आणि एका मोठ्या राष्ट्राचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ओळखला गेला. तो म्हणजे the great Abraham Lincoln.
Very good. The great Abraham Lincoln याची स्टोरी. तो सातत्यानं वयाच्या 21च्या वर्षापासून तर 97व्या वर्षापर्यंत त्याने हार मानली नाही. तो हारत गेला, सगळं अपयश त्याला आला, पण शेवटी 97व्या वर्षी तो एक राष्ट्राध्यक्षाची निवडणूक जिंकला आणि एका बलाढ्य राष्ट्राचा राष्ट्राध्यक्ष झाला, the great Abraham Lincoln. तर अशा प्रकारे यशाकडे जाणाऱ्या व्यक्तीची कहाणी तुम्हाला मोटिव्ह करतो, तुम्हाला एक प्रेरणा देतो आणि हे प्रेरणा देण्यासाठी तुम्हाला हे सांगण्यात आलं आहे. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोला वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कारंबी के गाडगे महाराज की, शिर्डी के साई बाबा की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव.